स्वराज्याच्या इतिहासाचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या महाराष्ट्रातील जे गडकिल्ले आहेत, हे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांच्या माध्यमातूनच खरा इतिहास आपणाला पाहायला मिळतो. छत्रपती शिवरायांचा इतिहास आपणाला माहीत आहे, शहाजी महाराजांचा इतिहास माहीत आहे, संभाजीराजांचा इतिहास आपल्याला माहीत आहे, पण या इतिहासाची खरी साक्ष देणारे हे जे गडकिल्ले आहेत, हे गडकिल्ले आजही समाजाला त्या इतिहासाची आठवण करून देतात आणि अशीच आठवण करून देणारा आज बेडग गावातील समस्त गोसावी समाजाच्या वतीनं एक नवीन वेगळा किल्ला या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळतो. मिरजेचा भुईकोट किल्ला आपल्या भागातील सर्वांना माहीत आहे, परंतु या मिरजेच्या भुईकोट किल्ल्यापेक्षाही एक वेगळा किल्ला या ठिकाणी परांडाचा जो किल्ला आहे तो खरोखरच आज पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की येणाऱ्या शत्रूला कशा पद्धतीनं चकवा द्यावा, येणाऱ्या शत्रूला कशा पद्धतीनं आश्चर्यचकित करून या किल्ल्यामध्ये मारावं, अशा पद्धतीची जी सोय त्या काळातील या आपल्या जे आर्किटेक्ट आहेत किंवा त्या काळातील जे बांधकाम आपले कामगार होते त्यांनी या ठिकाणी या वेगळ्या पद्धतीनं हा किल्ला या ठिकाणी उभा केलेला आहे. एक अतिशय सुंदर किल्ला आज या ठिकाणी आपल्याला या परांडा किल्ला या ठिकाणी बेडग या ठिकाणी पाहायला मिळतो. खरोखरच हा किल्ला उभा करण्यासाठी या समस्त गोसावी समाजातील सर्व तरुणांनी अतिशय कष्टानं मेहनतीनं या ठिकाणी हा किल्ल्याचं काम या ठिकाणी गेल्या 8-10 दिवस आम्ही पाहतोय की हे करतायत आणि अतिशय सुंदर असा किल्ला आज अजय गोसावी असेल आणि त्याच्याबरोबरचे त्याचे सगळे सवंगडी असतील, या सगळ्या सवंगड्यांनी खरोखरच इतिहासाची आठवण करून देणारा, पुन्हा इतिहास जिवंत करणारा किल्ला या ठिकाणी बेडग गावामध्ये वसवलेला आहे. आज या किल्ल्याच्या माध्यमातून हा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. बेडग पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी हा किल्ला पाहावा. खरोखरच एक देखणा सुंदर किल्ला आज या ठिकाणी त्यांनी निर्माण केलेला आहे. आम्ही आमच्या गजराज कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं समस्त गोसावी समाजाला या ठिकाणी या किल्ला उभारणीमध्ये शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि निश्चितपणानं असाच इतिहास या पुढच्या काळातही यांनी किल्ल्यांच्या माध्यमातून उभा करावा अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, माझं नाव अजय नेताजी गोसावी आणि व आमच्या ग्रुपचं नाव आहे संयुक्त गोसावी समाज बेडग. आम्ही इथे धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील परांडा भुईकोटची प्रतिकृती इथं साकारलेली आहे. परांडा भुईकोट किल्ला हा 12 एकरमध्ये पसरलेला आहे व टोटल या किल्ल्याला 45 बुरुज आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावर सर्वात जास्त तोफ गोळे आहेत.
सर्वात महत्त्वाच्या तोफामध्ये मुलुक मैदान तोफ इथून विजापूरला नेण्यात आली. त्या तोफेचं वजन जे 32 टन होतं, त्या जागेला इथे मलिके मैदान तोफ ठेवण्यात आली. व दुसरी म्हणजे हुसेन अरब तोफ आहे आणि तसेच म्हणलं तर बाकीचे बांगडी तोफ आहे, मगर तोफ आहे. या किल्ल्यावरती हा किल्ला कोण बांधला हे इतिहासामध्ये नोंद नाही आहे, पण असं म्हटलं जातं की इतिहासामध्ये 15व्या शतकामध्ये बहामनी सुलतानाचा वजीर मोहम्मद गवानाने या किल्ल्याचे बांधकाम केलं होतं. त्यानंतर मग छत्रपती शहाजी महाराजांचं या किल्ल्यावर राज्य चालू होतं. 1629 ते 1632 पर्यंत छत्रपती शहाजी महाराजांचं इथे राज्य चालू होतं. त्यानंतर मग 1632 नंतर इथं विजापूरच्या आदिलशहांचं राज्य होतं. मग तसं म्हटलं तर या किल्ल्यामध्ये तीन भले मोठे असे मंदिर आहेत. पूर्वाश्रमीचे म्हटलं तर मानकेश्वर मंदिर होतं, ते आता त्याला मस्जिद म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर नरसिंह मंदिर आहे. आधी ते गणेशाची मूर्ती होती, गणपती मंदिर म्हणून ओळखलं जात होतं. किल्ल्याच्या आणि परकोट्याच्या मध्ये एक महादेव मंदिर आहे, ते सुद्धा आत्ता चांगले आहे. किल्ला हा असा तिथे दगडी बांधकामाचा चांगला आपल्याला बघायला भेटतो. किल्ल्याच्या मधोमध भागी अष्टकोनी महल असलेली विहीर आहे. ती विहीर आज सुद्धा आहे, आत्ता सुद्धा ती विहीर चांगली आहे आणि आत राहण्यासाठी जागा वगैरे आहे. परत असा किल्ला आम्ही मागच्या वर्षी सुद्धा भुईकोट किल्ल्याची प्रतिकृती साकारली होती, मिरज भुईकोट किल्ला. यावर्षी परांडा भुईकोट किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही जे इतिहास लोकांना माहीत नाही तो इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न करू.